Download the ZEE5 app now.
Zee Marathi वाहिनीवर अनेक हटके मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर आता आणखीन एक हटके मालिका लवकरच आपल्यासमोर येणार आहे. ही कथा आहे Chandravilas या 200 वर्षापूर्वीच्या वास्तूची आणि त्यात अडकलेल्या बाप लेकीची. अनंत महाजन आणि त्यांची मुलगी शर्वरी गावातल्या एका जुन्या वाड्यात जातात आणि तिथे अडकून पडतात. ते दोघं तिथे पोहोचल्यापासून भयानक घटनांची एक मालिका सुरू होते. या घटनांमागे आहे ते या वास्तूत गेले 200 वर्षापासून वास्तव्याला असलेला एक आत्मा. या आत्म्याला नेमकं काय हवंय, त्याने कोणत्या उद्देशाने या दोघा वडील मुलीला त्या वाड्यात अडकवून ठेवलंय, त्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तो आत्मा कोणकोणत्या गोष्टी घडवून आणणार आहे, या सगळ्या दरम्यान त्यांना आणखीन कोण कोण भेटणार आणि त्या आत्म्याच्या तावडीतून सुटण्यासाठी त्या दोघांना कोणत्या दिव्यातून जावं लागणार आहे, या सगळ्याचा उलगडा या मालिकेतून होणार आहे. Chandravilas वास्तव्याचा काळ हा अनंत आणि शर्वरी या बापलेकीमधल्या प्रेमाची परीक्षा पाहणारा कसोटीचा काळ असणार आहे. दुष्ट शक्तीच्या अचाट सामर्थ्यापुढील वडील मुलीतला प्रेमाचा निभाव लागेल का? अनंत आपल्या लाडक्या मुलीला संकटातून वाचवू शकेल का? हे या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेत प्रमुख भूमिकेत वैभव मांगले असणार आहे. वैभव मांगलेचा नवीन लुक सध्या प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. या मालिकेचं लेखन केलंय समीर गरुड आणि प्रसाद जोशी यांनी. तेव्हा पाहायला विसरू नका एक रहस्यमय भयकथा Chandravilas, 27 मार्च पासून रात्री 11 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.